दोडके भाव 60 रुपये, 60 रुपये किलो दोडका. टोमॅटो भाव 8 रुपये, लाल टोमॅटो 8 रुपये. कोबी भाव 16 रुपये, 16 रुपये कोबी. भेंडी भाव 60 रुपये. वांग भाव 65 रुपये, 65 रुपये किलो वांग. दोडके भाव 60 रुपये, 60 रुपये किलो दोडका. चवळी भाव 40 रुपये. भेंडी भाव 60 रुपये. सफेद काकडी भाव 35 रुपये. टोमॅटो भाव 20 रुपये, 20 रुपये टोमॅटो. कोबी भाव 15 रुपये. डांगर भाव 15 रुपये. टोमॅटो भाव 25 रुपये. तुकडा फरशी भाव 55 रुपये. मिरची भाव 35 रुपये, 35 रुपये किलो मिरची. दुधी भाव 30 रुपये. मिरची भाव 35 रुपये, 35 रुपये मिरची. बदला दोडका भाव 30 रुपये. दोडका भाव 60 रुपये, 60 रुपये किलो दोडका. टोमॅटो भाव 35 रुपये. काकडे भाव 35 रुपये, एक नंबर काकड्या 35 रुपये भाव. फ्लावर भाव 22 रुपये. काकडी भाव 35 रुपये.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबीर 30 ते 35 रुपये.
30 ते 35.
म्हणजे तशी एक 20 20%, 30% कोथमिरी 35 गेली, पण मॅक्सिमम 32 रुपये रेंज झालेली आहे.
आवाज कमी होते, मोठ्याने बोला. म्हणजे 30-32ची रेंज आहे सांगायला.
हो. मेथी 20 ते 25 रुपये.
20 ते 25 मेथ्या.
हो. पालक 10 ते 15 रुपये.
पालक 10 ते 15.
मुळा जो हडपसर आपल्याकडे येतो तो 15 रुपये किलो, बाकीचा 12-13 रुपये झाला आहे. शापू 15 ते 20 रुपये आणि पुदिना 10 रुपये, कढीपत्ता 10 रुपये.
पुदिना कढीपत्ता 10-10 रुपये.
बाकी आवक आज धान्याची पण भरपूर होती आणि गिराईक पण भरपूर होतं. आता आपले दामारीचे शेतकरी आहे बंटी शेट कापरे, यांचा दाना एक 980 गड्डी होती. सगळा दाना आपण 32 रुपये भाव दिलेला आहे.
32 रुपये गेला.
हो, शेतकरी ह्या रेटमध्ये समाधानी आहे आणि असेच बाजारभाव राहिले पाहिजे, कारण शेतकऱ्याचं आता सध्या पावसामुळं कांद्याची परिस्थिती सुद्धा थोडी क्रिटिकल झालेली आहे. धान्यामुळं आता ह्या भाजीपाल्याचे बाजार जर असे राहिले तर परवडेल थोडं. बाकी धन्यवाद.